वडी गोळा करताना सुरुवातीलाच थोडी घट्ट गोळा करायची, म्हणजे ती पुढे पण घट्ट घट्ट गोळा होते. सुरळीची वडी तर लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच खूप आवडते. हिला मस्त आंबट गोड चव असते, खमंग फोडणी दिलेली असते. अहो ती खाल्ली तर अशी मस्त मऊ मऊ लागते आणि खायला सुद्धा चवीला खूप छान लागते. तुम्ही कराल ना तर तुम्हाला ही सुरळीची वडी नक्कीच आवडणार आहे. तर अशी ही सुरळीची पारंपरिक वडी माझ्या छोट्या छोट्या महत्त्वपूर्ण टिप्स आज आपण Pratibha Firodiya's Kitchen पाहणार आहोत. सुरळीच्या वड्या बनवण्यासाठी येथे मी नेहमी जी भाजीची वाटी दाखवते ती एक वाटी थोडंसं गच्च भरून बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यासोबत आपल्याला 3 वाटी ताक हवं आहे. जर तुमच्याकडे ताक नसेल तर तुम्ही दह्याचं पण थोडंसं ताक करून ते घेऊ शकता. आता दही किंवा ताक फार अति आंबट असू नये आणि फार फिक्कही नसावं. तर आता माझ्याकडे दही आहे तर मी हे दही थोडंसं घुसळून घेते. आपलं घेतलेलं ताक किंवा दही करून जे ताक बनवले ते इतपत पातळ असावं. सुरळीच्या वड्या बनवण्यासाठी मी येथे जाड बुडाचं पातेलं घेतलेलं आहे. तुमच्याकडे पातेलं असेल तर पातेलं घ्या, कढई घ्या किंवा तुम्ही नॉनस्टिकची कढई घेतली तरी चालेल, पण आपल्याला बुडाला भांडं जाडच हवं आहे, म्हणजे आपलं बॅटर खाली लागत नाही. हे बेसन पीठ आणि 3 वाट्या ताक एका पातेल्यात घेऊन आपण मिश्रण तयार करूया. हे प्रमाण मी कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना माझ्या उषा नावाच्या मैत्रिणीने मला सांगितले आणि तेव्हापासून मी या प्रमाणानेच सुरळीच्या वड्या बनवते. अतिशय छान होतात. रवीने हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पीठ ताकामध्ये व्यवस्थित मिक्स झाले. आता इथे महत्त्वाचं म्हणजे तुम्ही फक्त मीठ आणि चवीला थोडीशी साखर घेऊन ही सुरळीची वडी बनवू शकता. पाव चमचा हळद घेत आहे, अगदी थोडासा हिंग घेत आहे. साधारण पोहाचा छोटा चमचा मीठ घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. चवीनुसार आपल्याला 1.5 चमचा साखर घ्यायची आहे, हे पण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता तुम्हाला साखर नसेलच घालायची तर तुम्ही फक्त मीठ आणि हे बाकीचे पदार्थ घालून सुद्धा या सुरळीच्या वड्या बनवू शकता. आलं मी सोलून घेतलेलं आहे आणि किसणीवर थोडंसं किसून घेते. अगदी चवीपुरतंच आपल्याला थोडंसं आलं घ्यायचं आहे. हे मिश्रण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. चव घेऊन पाहिली, मला थोडीशी किंचित साखर टाकावीशी वाटली म्हणून मी अगदी थोडीशी साखर घेतलेली आहे. आता यामध्ये तुम्ही थोडीशी लाल तिखट मिरची पावडर टाकू शकता किंवा हिरवी मिरची पण थोडीशी, अगदी थोडीशी टाकायची चवीला. पण तुम्ही प्लेन केल्या तर मुलांना किंवा वयस्कर लोकांना ह्या खायला खूपच छान लागतात. हे मिश्रण आपण गाळून घेऊया. असे केल्याने हे जे जाड भाग राहतो तो आपला वर निघून राहतो आणि आपल्याला सुरळीच्या वड्या सरळ सहजपणे करता येतात. सुरुवातीला आपल्याला पूर्वतयारी करून घ्यायची. मी 2 मोठे ताट घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आतमधून तेलाचा आपल्याला हात लावून घ्यायचा आहे. आता मी तेल लावून पण सुरळीच्या वड्या करून दाखवणार आहे आणि बिन तेल लावताही सुरळीच्या वड्या करून दाखवणार आहे. मी गॅस चालू केलेला आहे. सुरुवातीला आपल्याला मोठा गॅस ठेवायचा आहे आणि हे सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे, कारण बेसन पीठ घट्ट व्हायला लागतं आणि आपलं बेसन पीठ खाली घट्ट होऊन गुठळ्या होऊ नये याची दक्षता आपण घ्यायची. अगदी 10 मिनिटात या सुरळीच्या वड्या पटकन आणि छानपैकी तयार होतात.
मी बेसन पिठाचं आणि ताकाचं प्रमाण बरोबर दिलेलं आहे. जर चुकून तुमच्याकडून जास्त जरी ताक झालं तरी मग ते शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो आणि मग सुरळीच्या वड्या कुठंतरी केव्हा तरी बिघडतात पण. आणि फार कमी पाणी झालं तर ते खूप पटकन घट्ट होतात, व्यवस्थित शिजल्या जात नाहीत. गरजेनुसार आपल्याला गॅस कमी जास्त करायचा आहे आणि असं थोडंसं जरी चमच्याला हे घट्ट झालं तर हे लगेच त्याचं प्लेन करून घ्यायचं आहे ते पीठ. चमचा शक्यतो असा उथळ असावा आणि तुमच्याकडे उथळ चमचा नसेल तर तुम्ही लाटण्याने जरी हे हलवलं तरी चालेल किंवा व्हिस्करने हलवलं तरी पण चालू शकेल, पण यामध्ये गाठी पडू द्यायच्या नाहीयेत. आता पकडणे पातेले पकडून थोड्याशा गाठी व्हायला लागतात, त्या अशा सतत हलवत मोडत मोडत राहायचंय. म्हणजे आपली पेस्ट पहा एकदम अगदी श्रीखंडासारखी मऊ मऊ होत आहे. किनारीला घेऊन अशी एखादी गाठ होत आली तर तिला अशी किनारीला दाबायची आहे. एखादा सुती कपडा असा पकडून असं व्यवस्थित हलवत राहायचंय. तुम्ही पाहू शकता अगदी सॉफ्ट आपलं बॅटर झालेलं आहे. आणि वड्या थापायची गडबड करायची नाहीये, त्याला चांगलं पीठ शिजवून घ्यायचंय. आणि तिथेच तुमची सुरळीची वडी चुकते, तुम्ही घाई करता आणि मग ती सुरळीची वडी थापायला जाता तर ती गोळा होते, सुरळीची वडी गोळा होत नाही. एखादा सुती कपडा घेऊन आपली पूर्वतयारी करूनच सुरळीच्या वड्या करायला घ्याव्यात. फक्त एक 10 मिनिटाची मेहनत आहे. गॅस मी बारीक केलेला आहे. हे आपल्या अशा आता लेअर यायला लागलेले आहे, म्हणजे सुरळीची वडी आपली लवकर तयार होईल. जसं मी सांगितलं तसं मी कुठेही न थांबता हे सतत पीठ ढवळून घेत आहे. यापूर्वी मी कुकरमधल्या पण सुरळीच्या वड्या दाखवलेल्या आहेत, त्या पण खूप छान होतात, त्या पण तुम्ही नक्की करून पहा आणि या पण नक्की करून पहा. या चवीला दोन्ही वड्या खूप छान लागतात. जवळजवळ 6 ते 7 मिनिटं झालेली आहेत. आपल्या पिठाला एक चकाकी यायला लागलेली आहे आणि हे पाशे मस्तपैकी पातळ लेअर, हे इथं असं पाहत राहायचंय, पातळ लेअर पडतात का, आणि खाली पण पीठ लागू द्यायचं नाहीये. आता आम्ही तर पाहत नाही, पण एका छोट्या ताटलीला थोडंसं तेलाचा बोट लावायचं आणि असं थोडंसं पीठ लावून पाहायचं, याची सुरळीची वडी होते का तयार. बोट पाण्यामध्ये बुडवून मी हे सुरळीची वडी तयार गोळा होते का हे आपण पाहायचं. हे पहा आपली बऱ्यापैकी गोळा व्हायला लागलेली, अजून थोडंसं कसर आहे. खाली जर तुमचं चुकून थोडंसं जरी लागलं तरी त्या वरच्या मध्ये मिक्स करायचं नाहीये. परत एकदा आपण पाहूया. बरोबर 10 मिनिट झालेले आहेत. आता हे परत आपण पीठ गोळा होतोय का व्यवस्थित पाहूया. अजून थोडी कसर आहे. मी दुसरी ताटली घेतली आणि उलटण्याने थोडंसं पीठ मी असं पसरून घेतलेलं आहे. थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मग पाहायचं.
हे पहा, आपली सुरळीची वडी आता पीठ असं गोळा व्हायला लागलेलं आहे. साधारण 12-13 मिनिट झाले. मी मंद गॅस, सुरुवातीला मोठा गॅस ठेवल्यानंतर मी मंद गॅसवर हे पीठ शिजून घेतलेलं आहे. गाठी असल्या तर त्या थोड्याशा चमच्याने मोडायच्या, त्या मोडल्या जातात. आता हे ताटामध्ये आपण हे सगळं पीठ पसरून घेऊया आणि ही प्रोसेस आपल्याला पटपट करायची, कारण पीठ थंड झाल्यानंतर पसरत नाही. आता त्याच ताटाला आपण बाहेरून पण हे बॅटर लावून घ्यायचं आहे. असं पालथ्या ताटावर पटपट पसरलं जातं. मी आपलं तुम्हाला दोन्ही बाजूने दाखवलं की आपल्याला जास्त भांडे नको असतील भरवायला तर तुम्ही आतल्या बाजूने सुद्धा हे पीठ लावू शकता. आणि मी आता बाहेरच्या बाजूला तेल लावलेलं नाहीये, एकसारखं पसरून घ्यायचं आहे. राहिलेलं बॅटर असं कडेचं सुरेने काढून घ्यायचं, म्हणजे पटकन निघतं. पीठ नंतर घट्ट पडायला लागतं, म्हणून आपल्याला हे काम पटपट करायचं आहे. कोणतंही टेन्शन न घेता या सुरळीच्या वड्या करायच्या. तर अतिशय करायला सोप्या आहेत तशा, पण नवीन करताना भीती वाटते, आपलं नीट नाही सुजलं, मग गोळ्या नाही झाल्या सुरळीच्या वड्या, तर मग आपल्याला वाटतं आपल्याला येतच नाही, नको करायला. तसं नका करू. जरी तुमच्या थोड्या चुकल्या तरी तुम्ही एकदा दोनदा आणि थोड्या थोड्याच करा. खूप प्रमाणात एकट्या असेल तर खूप प्रमाणात सुरळीच्या वड्या बनवू नका. मदतनीस असेल तरच थोड्या जास्त सुरळीच्या वड्या बनवा, कारण याला मदतनीसाची गरज असते. आता हे पहा, मी खाली कुठेही जास्त लागून दिलेलं नाहीये. आता ही खरवड तर खायला सगळ्यांनाच आवडते, मुलांनाही आवडते आणि आपल्यालाही आवडते. सर्वप्रथम ताटाच्या पाठीमागील जो बॅटर लावलेला आहे त्याच्या वड्या आपण काढून घेणार आहोत. आपल्याला हव्या त्या आकाराच्या, आपल्याला छोट्या मोठ्या जशा हव्यात तशा त्या वड्या बनवायच्या आहेत. अशी प्लेन पण वडी काढू शकता. मी तुम्हाला साईडची वडी काढून दाखवते. हात एकदम स्वच्छ करायचे, कोरडे करायचे आणि असं सुरुवातीला उचललं की ती सुरळीची वडी व्यवस्थित उचलली जाते. एक बाजूने आपल्याला असं बोट लावलं की ती व्यवस्थित आकार तिचा येत राहतो. ही आपली प्लेन सुरळीची वडी झाली. मी अगदी थोडीशी किंचित पहा, अगदी कुठे पडली नाही पडली अशी थोडीशी लाल तिखट टाकते, थोडीशी धना पावडर पण अशी चिमटीत धरली आणि थोडी थोडी टाकायची आपल्याला, हे ऐच्छिक आहे, पण अशी करून पहा अतिशय छान लागते. अगदी थोडंसं मी सुकलेलं खोबरं किसलेलं आहे त्यावर घेत आहे. अगदी नकळत थोडीशी कोथिंबीर आतमध्ये टेस्टला टाकायची आहे, म्हणजे आपली मसाला सुरळी वडी तयार होते. आपलं हे पीठ थंड झालेलं आहे. आता हे दोन बोटांनी सुरुवातीला असं उचलायची ही वडी, गोल घडी करत जायचंय. आता जर तुमच्याकडनं हे जाड थापलं गेलं तर त्या वड्या तुटू शकतात मध्ये, तर म्हणून त्यासाठी आपल्याला खूप पातळ पण नाही आणि खूप जाड पण नाही, अशा पद्धतीने या वड्या बनवायच्या आहेत. आता तुम्हाला छोटी साईज पाहिजे तर तुम्ही त्या अर्धा कट देऊन छोट्या छोट्या वड्या काढू शकता.
सहज वड्या निघतायत आणि वडी घट्ट गुंडाळायची आहे, नाहीतर ती वडी सुटू शकते. आपण या ताटाला मागणं तेल लावलेलं नव्हतं तरीही वड्या छान निघतात. वडी गोळा करताना सुरुवातीलाच थोडी घट्ट गोळा करायची, म्हणजे ती पुढे पण घट्ट घट्ट गोळा होते. ताटाच्या आतल्या बाजूने तेल लावलं होतं त्या साईडच्या पण आपण या वड्या काढून घेऊया. थोडं तेल मी एका तडक्यामध्ये घेतलेलं आहे. तडका पॅन गरम होऊ द्यायचा आहे आणि तेल पण थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. फोडणी जळू पण द्यायची नाही आणि फोडणी खमंग पण बसली पाहिजे. अगोदर मोहरी टाकली आहे 1 चमचा, जिरे टाकलेले आहेत, तीळ घेतलेले आहेत थोडेसे, हिरव्या मिरच्या 2-4 टाकलेल्या आहेत, त्यांनी पण एक छान टेस्ट येते, ते ऐच्छिक आहेत. आणि आता आपण ही फोडणी या सुरळीच्या वड्यांवर घेऊया. कढीपत्ता पण मी यामध्ये 4-5 पानं टाकलेली आहेत. कढीपत्त्याचा पण एक सुंदर स्वाद येतो. मी कुठेही फोडणी जळून दिलेली नाहीये. ताव खूप जर आला तर आपल्याला गॅस बंद करायचा, पण आपल्याला फोडणी जळू द्यायची नाहीये. थोडं सुकलेलं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि आपल्याला थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. मस्तपैकी आपली मऊ लुसलुशीत आंबट गोड चवीची खमंग फोडणीची सुरळीची वडी तयार झालेली आहे. माझ्या मुलांनी आणि मी त्याची चव घेतली. अहो चवीला तर एवढी सुंदर झाली आहे ना, तुम्ही नक्की करून पाहिजे आणि त्याचे अभिप्राय मला द्यायचा विसरायचा नाहीये. चला तर आपण परत भेटूया मस्त छानपैकी एखाद्या नवीन रेसिपीसह Pratibha Firodiya's Kitchenमध्ये.